नुकतीच मी भावाकडे मुंबईला गेले होते आणि मग तिथे गप्पा मारत असताना भाऊजाईने सांगितलं की ताई, ठाण्याला एक कपड्याचं डोरी फॅब नावाचं खूप छान दुकान आहे. वेळही होता तर म्हटलं चल जाऊनच येऊयात. मग आम्ही दोघी तिकडे गेलो तर खरंच खूप छान वाटलं दुकान. तिथे प्युअर कॉटन, एथनिक वेअर, वेगवेगळ्या प्रकारच्या kurti, designer suits, kurti with pants, co-ord sets, यासोबतच बॉटमचे सुद्धा मला बरेच प्रकार पाहायला मिळाले तिथे, जसं की पटियाला, स्ट्रेट पॅन्ट, लेगिन्स आणि खूप चांगली क्वालिटीही वाटली. आता एवढंच नाही तर इथे असंख्य व्हरायटी अशी आहे आणि साईजचं म्हणाल प्लस साईजमध्ये अगदी सिक्स एक्सेलपर्यंत इथे तुम्हाला कपडे मिळतील. आता एवढंच काय, इथे चाळीसपेक्षा जास्त प्रकारचे दुपट्टेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील आणि यासोबतच कॉटनचे प्रिंटेड युनिसेक्स शर्टसुद्धा इथे आहेत. आता मी तर इथे भरभरून खरेदी केली, मला खरंच खूप जास्त आवडलं. जर तुम्हालाही शॉपिंग करायचे असेल तर ॲड्रेस कॅप्शनमध्ये दिलेला आहे आणि यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी अशा भरपूर ब्रँचेससुद्धा आहेत.